अनुभवी ज्ञानाला आधुनिक तंत्रज्ञानाची जोड,
तत्पर उपचारांना माया ममतेची जोड.
हे आहे कोल्हापुरातील साई स्पर्श चिल्ड्रन्स हॉस्पिटल.
डॉक्टर व्यंकटेश तरकसबंद, डॉक्टर विजय गावडे आणि डॉक्टर अमोल गिरवलकर यांचा प्रदीर्घ अनुभव आणि बालरोग क्षेत्रातील प्रावीण्य यामुळं साई स्पर्श हॉस्पिटल आहे 0 ते 18 वयोगटातील बालकांचं आरोग्य जपणारं विश्वासार्ह हॉस्पिटल.
नागपंचमी सणानिमित्त मातीच्या नागोबांना बाजारात मोठी मागणी. नागपंचमी हा सण भारतात विविध ठिकाणी उत्साहाने साजरा केला जातो. श्रावण महिन्यातील शुद्ध पंचमीला साजरा होणारा हा सण विशेषतः नागपूजेसाठी प्रसिद्ध आहे. या सणाच्या निमित्ताने कुंभार बांधव मातीचे नागोबा तयार करण्यात व्यस्त आहेत. कुंभाराच्या या मातीच्या नागोबाची बाजारात मोठी मागणी असून बाजारात हे नागोबा सरासरी 25 ते 30 रुपयांना विकले जातात. भगवान श्रीकृष्णाने कालिया नागाचा पराभव करून यमुना नदीच्या पात्रातून सुखरूप बाहेर आले. तो दिवस श्रावण शुद्ध पंचमीचा होता. त्या दिवसापासून नागपंचमी सणाची सुरुवात झाली. नागपंचमीच्या दिवशी घरोघरी नागोबाची पूजा केली जाते. तसेच या सणाच्या पार्श्वभूमीवर विविध ठिकाणी नागदेवतेच्या मंदिरामध्ये भक्तांची मोठी गर्दी असून पूजेसाठी फूल, दूध, लाया, हलव्याचे वाण व अन्य पूजेच्या साहित्याची खरेदी होते. नागपंचमीच्या निमित्ताने निसर्गाच्या संवर्धनासाठी नागदेवतेची पूजा करून सर्पांना संरक्षित करण्याचा संदेश या सणानिमित्त दिला जातो. माझा महाराष्ट्र न्यूजसाठी पन्हाळ्याहून माधुरी मस्कर.